Preview.
Visarwadi Visarwadi येथे शिवभजनी मंडळ व श्यामप्रेमी परिवारातर्फे फागुन महोत्सवानिमित्त खाटूश्याम बाबाचे भव्य संकीर्तन व निशाण यात्रा संपन्न. विसरवाडी नवापूर तालुक्यात विसरवाडी येथे खाटूश्याम बाबाचे फागुन उत्सवानिमित्त सहावे संकीर्तन तसेच निशाण यात्रा रविवारी घेण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी खाटूश्याम बाबांच्या ज्योतच्या दर्शनासाठी तसेच कीर्तनासाठी हजेरी लावली. यावेळी गुजरात, मध्य प्रदेश येथील आणि महाराष्ट्र येथील भाविक उपस्थित होते. विसरवाडी येथे खाटूश्याम बाबांचे अनुयायी मोठ्या प्रमाणावर आहेत. येथे प्रत्येक एकादशीला बाबांचे कीर्तन केले जाते. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यात फागुन महोत्सव साजरा केला जातो. या निमित्ताने येथे कीर्तन, दिव्यज्योत व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मोठ्या भक्तिभावाने श्यामप्रेमी कीर्तनासाठी हजेरी लावतात. दिनांक सोळा मार्च रोजी रविवारी संध्याकाळी येथील शिवमंदिरापासून निशाण यात्रा प्रारंभ करण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने ही निशाणी यात्रा मोठ्या भक्तिभावाने कीर्तन स्थळापर्यंत काढण्यात आली. रात्री सात वाजेपर्यंत कीर्तनास प्रारंभ करण्यात आला. यावेळी कीर्तनासाठी राजस्थान येथील प्रसिद्ध गायक संतोष व्यास रिंगस राजस्थान, दीपाली यादव भोपाल यांनी सुमधुर वाणीत कीर्तन करून श्याम भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी फागुन महोत्सव असल्याने रंगांची होळी खेळण्यात आली. बालकांपासून ते वृद्धापर्यंत सर्वांनी या रंगोत्सवाचा आनंद घेतला. सहावे संकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन विसरवाडी येथील शिवभजनी मंडळ तसेच श्यामप्रेमी परिवारातर्फे करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व भाविकांनी परिश्रम घेतले. N S Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.